दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. शिरोळ प्रतिनिधी. शिरोळ नगर परिषदेतील कारभाऱ्यांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप पृथ्वीराज सिंह यादव यांनी पुरावा समोर ठेवून शनिवारी पत्रकार परिषदेत केला. यादव पुढे म्हणाले की, शिरोळ नगर परिषदेतील घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छता विभागातील पर्यावरण व प्रदूषण विभागातील अटी नियम धाब्यावर बसवून शासनाची फसवणूक करून कारभाऱ्यांनी प्रशासन, ठेकेदार यांच्याशी संगनमत करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. हजेरी पत्रक, बायोमेट्रिक हजेरी, कामगारांची संख्या यात घोळ घालून घोटाळा केला आहे. ओला व सुका व विषारी कचरा वेगळा करून प्रक्रिया करून शास्त्रशुद्ध पद्धतीने विल्हेवाट करण्यासाठीचा निधीचा विल्हेवाट लावले आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व प्रदूषण नियंत्रण मंडळ, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय यांच्यात लाखो रुपयांचा चुना लावण्यात आल्याने त्यांच्यावर मुख्याधिकारी अजय नरळे यांनी फौजदारी दाखल करण्यासाठी शिवाजी चौकात आंदोलनासाठी तंबू ठोकणार असल्याचा इशाराही यादव यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेस आनंदराव देशमुख, पंडित काळीबापू, बाळासाहेब कोळी, धनाजी पाटील, राहुल यादव, संदीप दिवाण हे उपस्थित होते. यासह चांगल्या बातम्यासाठी दलित मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.